तुम्ही कधी विचार केलाय का की तुमची बाईक किंवा स्कूटी घरासमोरून चोरीला गेली तर काय होईल? नागपूर शहरात नुकतीच अशीच एक घटना समोर आली आहे, जिथे एका रात्रीत अनेक वाहन चोरीला गेली. पण नागपूर पोलिसांच्या सतर्कतेमुळे केवळ एकच नाही तर तब्बल चार गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती पाहूया.
पंधरा ऑगस्टच्या रात्री साडेबाराच्या सुमारास भोजराज दुरबुडे यांनी आपली स्प्लेंडर बाईक क्रमांक एम एच एकतीस बी एफ अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव घरासमोर पार्क केली आणि ते घरात गेलेत. सकाळी दहा वाजता जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा बाईक तिथे नव्हती. तातडीने त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलिसांनी अज्ञात चोरांविरुद्ध तीनशे तीन अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्याचा तपास सुरू झाल्यावर पोलिसांनी तांत्रिक आणि गुप्त माहितीच्या आधारावर आरोपींचा शोध सुरू केलाय. लवकरच पोलिसांना एका आरोपीबद्दल गुप्त माहिती मिळाली आणि त्यांनी त्याला पकडलं. त्याच्याकडून केवळ चोरीला गेलेली स्प्लेंडर बाईकच नाही तर इतर तीन गाड्याही जप्त करण्यात आल्या. या गाड्यांमध्ये एक टीव्हीएस ज्युपिटर, एक होंडा शाईन आणि एक होंडा ऍक्टिवा यांचा समावेश आहे. या चारही गाड्यांची एकूण किंमत दोन लाख पासष्ट हजार रुपये आहे. आरोपीने नागपूर शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून या गाड्या चोरल्याचं कबूल केलंय. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयासमोर हजर केलं आहे. यामुळे चोरीला गेलेल्या गाड्या मालकांना परत मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.
तो चोरी करण्याची सवयीच आहे. त्याच्या अगोदर द- दोन घरफोड्या आहेत त्याच्यावर आणि एक मारामारीची केस आहे. आमच्याकडे जसं गुन्हा दाखल होताच डी बी हवालदार कोकाटे आणि भटकर यांची टीम पेट्रोलिंग करत असताना त्याला डाऊटफुल मिळाला. ती गाडी धंतोलीच मिळाली. त्याच्यानंतर आमची एक आणि यशोधरा अंबाझरी असे चार गाड्या मिळालेल्या आहे. अं, त्याच्यात आरोपी अटक केलेले आहे आणि सी सी टी व्ही camera गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली होती. अं, सध्या तो कस्टडीत आहे आणि याच्या अगोदर त्याच्यावर तीन गुन्हे आहेत आणि तो द नशा करण्याच्या सवयीच असल्यामुळे कुठल्याही एका चावी ठेवलेलं असेल तो चोऱ्या करून घेऊन ये आणि विकून हे करणे. आता हे विकण्याच्या तयारीत असताना आमच्याकडे जी गाडी आहे ते आपल्याला मिळालेले आहे. त्याच्यानंतर दुसरे तीन गुन्हे पण उघडकीस आलेले आहे. विशाल उर्फ शक्ती संजय गायकवाड, एकवीस वर्ष, फकीरावाडी धंतोलीचा आहे राहणारा. आता एक तर तयारीत असताना आपण पकडलेले आहे, पण याच्या अगोदर पूर्व इतिहास धंतोलीकडून घेऊन आपल्याला सांगता येईल. तुम्हाला आहे दोन लाख पासष्ट हजार. त्याच्यात रणजित माजगावकर, भटकर, अं, कोकाटे, ओमप्रकाश यांची टीम समाविष्ट आहे.
अशा घटनांपासून वाचण्यासाठी आपली वाहनं नेहमी सुरक्षित ठिकाणी पार्क करा. शक्य असेल तर चांगल्या प्रतीचं कुलूप वापरा आणि जीपीएस ट्रॅकिंग सिस्टीम लावण्याचाही विचार करा. नागपूर पोलिसांच्या या कामगिरीमुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळाला आहे.